संगमनेर म्हणजे माणुसकी जोपासणारं शहर होय, याची अनुभूती नुकतीच येथील ऊसतोड करणाऱ्या मजुरांना आली. संगमनेरकर म्हटलं की मदतीचा हात नेहमीच पुढं असणारं दिलदार व्यक्तिमत्व डोळ्यासमोर येत असतं. शक्य ती मदत करणं हे संगमनेरकरांनी आजवर अनेक उदाहरणांमधून, कृतीतून दाखवून दिलेलं आहे. तळागाळापर्यंत वंचित घटकाला शक्य ती मदत करणं, मागासलेल्या कुटुंबाला पायावर उभं करणं हे संगमनेरकरांनी आपल्या कृतीमधून अनेकदा दाखवून दिलेलं आहे. शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सय्यद बाबा चौक, संगमनेर इथं आठवडे बाजारात एक ऊसतोड महिला आणि तिचे चार लहान मुलं कपडे खरेदी करण्यासाठी आले असता बाजारात त्यांचे दोन हजार रुपये हरवले. ही गोष्ट बाजारात बसणारे बाजारकरूंना कळाली. त्यावेळी आठवडे बाजारातील बाजारकरू आदिल शेख, श्री शरद बारकू ढोले, लाला मणियार, साजिद याकूब तांबोळी, साबीर रज्जाक, इसुक अत्तर, देवा ग्रुप फाउंडेशन संगमनेर शहर अध्यक्ष मुस्तफा मोमीन, ढोलेवाडी ग्रामपंचायत सदस्य तथा देवा ग्रुप फाउंडेशन संगमनेर तालुका उपाध्यक्ष अमोल शरद ढोले या सर्वांनी सय्यद बाबा चौकात बसणाऱ्या सर्व बाजारकरूकडून दोन हजार नऊशे रुपये गोळा करून त्या महिलेला दिले. तसंच तिच्या लहान मुलांना खाद्यपदार्थ देखील दिले. संगमनेरकर तालुक्याची हीच सहानुभूतीपूर्वक वागणूक व आपलेपणा लोकांना संगमनेरमध्ये येण्यास प्रवृत्त करते.